येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला दिवस, ह्या दिवशीपासून मल्हारी मार्तंड उत्सव सुरू होतो, जो षटरात्रीचा आहे, म्हणजे 6 दिवस असतो. आता हा सुरू होणार आहे 2 तारखेपासून आणि चंपाषष्ठी ही शनिवारी आहे 7 तारखेला. तर आता मल्हारी षडरात्र उत्सव कसा साजरी करायचा, काय करायचं या संदर्भातली आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. पुरातन काळी मणी आणि मल्ल ह्या दोन असुरांनी थैमान मांडला होता. ते सज्जन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांच्या त्रासातून मुक्तीसाठी सज्जन लोकांना ते जे काही त्रास देऊ लागले त्याच्यातून त्यांना मुक्ती मिळावी म्हणून भगवान शंकरांनी मार्तंड भैरवांचा अवतार घेतला आणि ते युद्ध सुरू झाले. हे युद्ध मणिचल पर्वतावर सुरू झाले. युद्ध सुरू होते त्याच्यामध्ये मणी हा जो दैत्य होता तो भगवान शंकरास शरण आला आणि मल्ल हा ठार झाला. म्हणून भगवान शंकर हे संपूर्ण महाराष्ट्राचं, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्याचं आराध्य दैवत मानलं गेलं आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं ते कुळदेव मानलं आहे. आपण शारदीय नवरात्र उत्सवमध्ये कुळदेवीची सेवा केली. सगळ्या महिला आपण कुळदेवीची सेवा करतो, पण आपण आपल्या वडिलांना विसरून जातो. थोडक्यात काय, आईची सेवा होते आणि बापाची सेवा होत नाही. म्हणजेच काय, कुळदेवीची सेवा करतो पण कुळदेवाची सेवा होते का आपल्याकडनं? फक्त चंपाषष्ठी आली की तो तळी भंडार होतो, झालं. खरं तर जसं कुळदेवीचा मान सन्मान करायचा असतो त्याच पद्धतीने कुळदेवाचा पण मान सन्मान, त्यांची सेवा करायची असते. आता बघा, शारदीय नवरात्र उत्सव मध्ये आपण देवीची आराधना, सेवा, हवन सगळ्या काही, मग त्याच्यामध्ये कुळाचार आला, देवीची ज्या काही सेवा आपण केल्या, दुर्गा सप्तशतीचं पठण केलं, त्याच पद्धतीने आपल्याला ह्या 6 दिवसामध्ये खंडेराव महाराजांचं म्हणजेच मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं. ते कसं करायचं ते आपण आज बघणार आहोत. बघा, हा मल्हारी सप्तशती ग्रंथ आहे, हा सगळ्या स्वामी भक्तांकडे आहे, मला माहिती आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मल्हारी सप्तशतीचं पारायण कसं करावं आणि मेन म्हणजे हा ग्रंथ ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी जवळच्या केंद्रात बघा, तुम्हाला मिळून जाईल. आणि हा केंद्र तुम्हाला सॉरी हा ग्रंथ तुम्हाला केंद्रातच मिळणार आहे. ज्यांच्या जवळपास केंद्र नाही आहे त्यांना केंद्रातल्या मावशींचा नंबर देते, 8208729212. कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. ज्यांना ग्रंथ हवे असतात, ज्यांच्या जवळपास खरंच केंद्र नाही आहे त्यांनी त्यांच्याकडनं ऑर्डर करा. जवळपास केंद्र असेल तर तिकडनंच घ्या, कारण तुमचे तेवढे डिलिव्हरी चार्जेस वाचतील. पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी घ्यावं. जसं दुर्गा सप्तशती ग्रंथ घरात असणं महत्वाचं आहे, त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशती ग्रंथ आपल्या घरात असणं महत्वाचं आहे. कारण फक्त कुळदेवीची सेवा करून चालत नाही, कुळदेवाची पण करायची असते. आपण जेव्हा पितरांची सेवा करत असतो, बऱ्याच वेळा आहे ना अशा कमेंट्स येतात की ते आमचे सासू सासरे दोन्ही पण वारले आहे, मग ना आम्ही पित्र कधी घालायचं? तर आपल्याला माहिती आहे की वडिलांना मान लागतो, आईला मान नाही लागत. म्हणजेच काय, वडिलांच्याच तिथीमध्ये आपण आईलाची पण तिथी आपण साजरी करत असतो, तिला आपण जेव घालत असतो. त्याच पद्धतीने फक्त कुळदेवीची सेवा करून होत नाही, आपल्याला कुळदेवाची पण सेवा करावी लागते, ते तेवढंच महत्वाचं आहे. चटकन पावणारे देव हे आपले गुरुदेव आणि कुळदेव असतात, म्हणून त्यांची सेवा करणं हे खूप महत्वाचं असतं. जसं पितरांची सेवा करणं अनिवार्य असतं, तसं कुळदेवाची सेवा करणं तेवढंच महत्वाचं असतं. आता खरं तर कुळदेवीची सेवा ही घरातल्या कुळस्त्रीने करायची असते, त्याच पद्धतीने खंडेराव महाराजांची सेवा ह्या घरातल्या पुरुषांनी करायची असते. 90% महिला ताई आमचे नवरे करणार नाही, आमच्याकडे पण तीच गत आहे, मग काय करायचं, मग आपण करू शकतो ना. पण खरं तर रविवारी जसं महिलांना सांगितलं जातं की मंगळवारी देवीचा वार आहे, कुलदेवीचा वार आहे, तुम्ही ना उपवास करा, दुर्गा सप्तशतीचे पारायण करा, त्याच पद्धतीने रविवार हा खंडेराव महाराजांचा वार असतो, आपल्या कुळदेवाचा वार असतो. तर रविवारी पुरुषांनी उपवास करायचा असतो आणि संपूर्ण मल्हारी सप्तशतीचं पारायण करायचं असतं. कोणीही करत नाही, फार क्वचित लोक आहेत जे दर रविवारी उपवास करतात आणि मल्हारी सप्तशतीचं पारायण करतात. तुम्ही नाही करू शकत हरकत नाही, पण दररोज जसं नित्यसेवेमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचं पठण करत असतो, त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशतीचं दररोज दोन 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 अध्याय पठण करायचे, 1 ते 14 अध्याय, आणि खूप सोपा आहे. टोटल मराठी आहे, मराठी प्राकृत वाचायलाही सोपं, समजायला तर त्याहूनही सोपं आहे. म्हणून हा ग्रंथ आपल्या नित्यसेवेमध्ये असणं, आपल्या घरात असणं खूप महत्वाचं आहे. तर तुम्ही हा त्यांच्याकडनं घेऊ शकता. माझ्याकडे कुठलेच ग्रंथ विकायला नाही, मी कुठलेच ग्रंथ कुठल्याच वस्तू मी विकत नाही, आधीच सांगते. आता <clears throat> आपल्याला 2 तारखेला सोमवार आहे. 2 तारखेला सोमवार असल्यामुळे सोमवार ते शनिवार आपल्याला मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता ह्या पारायण कसं करायचं ते आपण बघूया. सुरुवातीला मल्हारी सप्तशती आपण चंपाषष्ठीला तळी भंडार करत असतो, तो कुळाचार असतो. खरं तर वर्षातून 1.5 वर्षातून एकदा तरी जेजुरीला गेलं पाहिजे, तिथे तळी भंडार केला पाहिजे, घरातही तळी भरली पाहिजे. एवढं होत नाही तर ह्या चंपाषष्ठीच्या कालावधीमध्ये तर आवर्जून करावं. आणि खरं तर दरवर्षी जावंच, दरवर्षी आपल्या मूळ पीठावर जाऊन करायचं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे ते. आता बऱ्याच वेळा असं होतं की ते आमच्याकडे खंडेराव महाराज इकडच्या गावचे आहेत, तिकडच्या गावचे आहेत, तरी सुद्धा तुम्हाला ह्या 6 दिवसामध्ये मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता सुरुवात कशी करायची ते तुम्हाला सांगते. याच्यामध्ये सगळं लिहिलं आहे. गुरुमाऊली विरचित, आपल्या गुरुमाऊलींनी हा ग्रंथ काढलेला आहे सज्जन भक्तांसाठी. संसारिक अडचणी कमी व्हाव्या, जोपर्यंत आपल्याला आपल्या कुळदेवाची कुळदेवीची सेवा होत नाही तोपर्यंत आपल्या किती पण अडलेल्या अडचणी असो, कितीही कामं असो, ते मार्गी लागत नाही. म्हणून त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं, कारण ते आपल्या कुळाचा उद्धार करत असतात, कुळाचं रक्षण करत असतात. आता बघा, पहिल्यांदा स्वामी स्तवन. ताई हे रोज वाचायचं का? तर हो. तुम्हाला या 6 दिवसामध्ये तुम्ही 5 पारायण करू शकता, तुम्ही 14 पारायण करू शकता, तुम्ही 22 पारायण करू शकता, तुम्ही 28 पारायण करू शकता. नाही काही तर 2 2 2 2 2 2 अध्याय वाचून एक पारायण तुम्ही करू शकता. 1 ते 14 अध्याय आहे, रोज 2 2 2 2 वाचा. शेवटच्या दिवशी तुम्हाला 4 वाचावं लागेल किंवा सुरुवातीला 4 वाचा तुमच्या क्रमानुसार. मग तुम्ही 2 2 वाचा किंवा सुरुवातीला 3 3 वाचा, मग नंतर 2 2 वाचा. ज्या पद्धतीने तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बऱ्याच घरात जसं आपण देवीचं आपण घटस्थापना करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला कुळदेवाची सुद्धा घटस्थापना करायची असते. तुमच्याकडे करत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, करत नसेल तर आपण रिस्क नाही घेत की ते आमच्याकडे करत नाही, मग तुम्ही सेवा तर करू शकता ना. तर सेवा हीच आहे. आता ही सेवा सुरुवातीला स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टकम, मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप हे सगळं याच्यात आहे. त्याच्याबरोबर मल्हारी सप्तशती अध्याय 1 ते 14 तुम्हाला पठण करायचं आहे. नंतर क्षमा प्रार्थना स्तोत्रम असतं, नंतर खंडेराव महाराजांची आरती असते. आता आरती दररोज तुम्ही करू शकता. जे फक्त 2 2 2 2 अध्याय वाचणार आहेत त्यांनी काय करायचं, तर त्यांनी सुरुवातीला पहिल्याच दिवशी स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्रम, मल्हारी अष्टकम, मल्हारी मार्तंडाचं जप एवढं झालं. मग ना अध्याय पहिला घ्यायचा. मग म्हणजे सुरुवातीला जर 3 वाचणार असेल तर आता समजा आज सोमवार आहे तर मी 1 2 3 अध्याय वाचणार. दुसऱ्या दिवशी मग मी 4 5 6 क्रमशः वाचू शकते. पण एक सांगायचं आहे, आता हे रोज सगळं वाचायची गरज आहे का? बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडतो. पण लक्षात ठेवा, हा जो मल्हारी मार्तंडाचा मंत्र जाप आहे ना, तर हा दररोज दररोज वाचा, याचा तुम्हाला अनुभव येईल. एकदा जरी वाचला तरी हरकत नाही. आता त्याच्याबद्दल मी सविस्तर माहिती सांगणार आहे नंतर, आता फक्त त्या मंत्रजापबद्दल मी तुम्हाला बोलते. आता हे ताई आम्ही तुम्ही 1 पारायण करू शकता, तुम्ही 3 पारायण करू शकता, तुम्ही 5 पारायण करू शकता तुमच्या हिशोबावर. कारण अर्थात लग्न कार्य येतं, मासिक धर्म येतो, मग अशा वेळेस काय करायचं? आता आपल्याला आपली मासिक धर्माची तारीख माहिती असते. तुम्हाला जाते ह्या 6 दिवसामध्येच करू शकतो का? नाही, ती नित्यसेवा आहे. पण ह्या 6 दिवसामध्ये मल्हारी मार्तंडाच्या ज्या लहरी आहेत त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात आणि जेव्हा आपण हे पारायण करत असतो तेव्हा त्या लहरी आपल्यापर्यंत येण्यास खूप जास्त मदत होते. म्हणून ह्या 6 दिवसामध्ये अगदी कोणाला 2 तारखेलाच मासिक धर्म आला तर त्यांनी 3-4 दिवस, ते आपले 4 दिवस झाले की 5व्या दिवशी तुम्ही संपूर्ण पारायण करू शकता. आता हे पारायण इतकं सोपं आहे ना की तुम्हाला एका तासात वाचून होईल. आता.
गॅप गॅपने करावं का? तर खरं सांगू का, हे पारायण एकाच बैठकीत करायचं असतं. लहान मुलं असतात मग त्यांना झोपी लावू द्या, त्यांना शाळेत जाऊ द्या, घरातली कामं होऊन जाऊ द्या. हा ग्रंथ दिवसभरात कधीही पठण करू शकता. जवळच्या केंद्रामध्ये जर सामूहिक पारायण चालू असेल तर आवर्जून तिथे जा. सामूहिक सेवेचं फळ खूप जास्त प्रमाणात आपल्याला मिळत असतं. पण केंद्रात जाणं शक्य होत नाही तर तुम्ही घरात बसून करू शकता, पण एकाच बैठकीत करावं. हा प्रश्न येईल. आता ताई नियम काय पाळायचे? आता अर्थात षडरात्र उत्सव असणार आहे. तुमच्या घरात जर घटस्थापना असेल तर आपण ब्रह्मचर्याचं पालन करतो. ताई आमच्याकडे ब्रह्मचर्याचं म्हणजे आमच्याकडे घटस्थापना नाही आहे, मग आम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं का? जर तुमचा संकल्पयुक्त जर मुलाचं लग्न जमत नाहीये, जर तुम्हाला देवाचं काही तुमचं अडलेलं आहे, त्याच्यामुळे संतान प्राप्ती, मेडिकल कंडिशन चांगली असून सुद्धा संतान प्राप्ती होत नाहीये, तर तुम्ही संकल्पयुक्त 5 पारायण करू शकता. पहिल्या दिवशी संकल्प करायचा, महाराजांना सांगायचं, खंडेराव महाराजांना सांगायचं की ही माझी अशी अडचण आहे, तुम्ही माझ्याकडनं ही सेवा सगळी करून घ्या. हे सगळं झाल्यावर दुसऱ्या दिवशी किंवा अगदी त्याच दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. तर ह्या 6 दिवसामध्ये एक दिवस गॅप घेऊन तुम्ही कंटिन्यू लगातार 5 पारायण करू शकता. ज्यांना एक पारायण करायचं आहे त्या सुद्धा एक पारायण करू शकता. मग आता एक पारायणाला संकल्प करू शकतो का? तर हो, अशी प्रार्थना करायची की मी माझ्या कुटुंबासाठी, माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, कुटुंबात आर्थिक, शारीरिक, मानसिक कधी त्रास होऊ देऊ नये, माझ्या कुटुंबाचा उद्धार व्हावा म्हणून खंडेराव महाराज मी तुमची ही सेवा करत आहे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. मग तुम्ही संकल्प करायचा आणि नंतर मग तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. आता ज्यांना 5 पारायण करायचे आहेत तर त्यांना अर्थात तुम्हाला जी ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. मांसाहार कडकडीत वर्ज्य. परान्न आता गावाला जातोय, लग्न कार्य आहे ते, आता समजा आता ह्या 1 ते 7 मध्ये समजा जर तारीख आहे 3 4 5 6 7 अशा तारखा आहे लग्नाच्या, मग काय करायचं? मग एक दिवस तुम्ही जर गावाला जाणार असेल तर ते पठण करू नका, ते थांबून घ्या. नंतर मग दुसऱ्या दिवशी येऊन जर 2 पाठ तुम्हाला करणं शक्य झालं तर तुम्ही करू शकता. आता परान्न वर्ज्य करा, मी तुम्हाला सांगेल, संकल्पयुक्त सेवा असेल तर शक्य असेल तर ते वर्ज्य करा. आणि जर अगदी जवळचं लग्न आहे, मला जावंच लागेल 2-3 दिवस, मग काय करावं? तर आता हे तुमच्या हातात आहे, तुम्हाला कसं मॅनेजमेंट करायचं आहे. 12 ते 12:30 मध्ये सुद्धा पठण करू शकता, असं काहीच नाही. खूप साधी सोपी आणि खूप छान सेवा आहे. तुम्ही खरंच जे कोणी नवीन असेल, जे वारंवार करतात त्यांना काही सांगायची गरज नाही आहे, पण जे कोणी नवीन असेल, ज्यांना नव्याने ही सेवा करायची आहे त्यांनी आवर्जून करा. ह्या षडरात्र उत्सव मध्ये जास्तीत जास्त खंडेराव महाराजांची सेवा करा. नक्कीच ते आपल्या सगळ्या कुटुंबातील ज्या काही अडचणी आलेल्या आहेत त्या त्या नक्कीच दूर करतील. आता आजच्यासाठी फक्त इतकंच. काही अडचणी असेल, काही शंका असेल तर जरूर विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.